Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri bhag ३८. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. गौरी स्वतःची समजूत काढून किचनमधून बाहेर आली तेव्हा तिला अमृता दारात उभी असलेली दिसली. गौरीने तिला पाहिले पण तिच्याकडे दुर्लक्ष करणेच योग्य मानले आणि एका बाजूने जाऊ लागली. लाज नाही वाटत तुला? अमृताने हे म्हटल्यावर गौरीने वळून तिच्याकडे पाहिले. कसं कसं करतेस हे? एवढं सगळं घडलंय तुझ्यासोबत, पण थोडीही लाज नाही किंवा भीती नाहीये तुला की जर भाईला तुझ्या दुष्कृत्यांबद्दल कळलं तर काय होईल? कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातेस की वॅम्प बनण्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी डेली सोपच्या निर्मात्याकडे? अमृता कुटीलपणे हसली आणि म्हणाली, माझं सोड, तू हे सांग, तिघा तिघांना हँडल कसं करतेस? गोंधळलेल्या अवस्थेत तिच्याकडे पाहत गौरी म्हणाली, स्पष्टपणे सांगशील की काय चाललं आहे तुझ्या शेण भरलेल्या डोक्यात? हो, तुला तर तेच हवं आहे की इथे प्रत्येकाचं डोकं शेणाने भरलेले असावे, जेणेकरून तुझ्या प्रेमसंबंधात कोणताही व्यत्यय येऊ नये. तुझ्या भाईची संमती असेल तरी याचा अर्थ असा नाही की तू जे मनात येईल ते बोलशील. त्याचं ऐकते तर असं समजू नकोस की मी तुझंही ऐकेन, म्हणून तोंड सांभाळून बोल, नाहीतर मी माझ्यावर आले तर ते चांगलं होणार नाही. काय करशील? काय करशील सांग? मी कोण आहे ते लक्षात ठेव. भाईचा जीव माझ्यात आहे आणि जर तुझ्यामुळे मला थोडासाही ओरखडा पडला तर तुझं काय होईल याची तू कल्पनाही करू शकत नाही. गौरी तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, let see, try करून बघ. मी पण बघते काय करतो तुझा भाई, कारण मी माझ्यावर आले तर दोघांनाही सरळ करेल. निर्लज्ज मुलगी, असं म्हणत गौरी निघून जाऊ लागली. जर मी निर्लज्ज आहे तर तू स्वतःला काय म्हणशील, जिचे तीन तीन पुरुषांशी प्रेमसंबंध आहेत? कधी निखिल, कधी अविभाई आणि कधी भाई तर आहेच. अमृता आपलं बोलणं पूर्ण करण्याआधीच तिच्या गालावर जोरात थापड पडली होती. अमृताने आपल्या गालावर हात ठेवून गौरीकडे पाहिले आणि रागाने तिच्यावर हात उचलला, पण गौरीने तिचा हात थांबवत दुसऱ्या गालावर थापड मारली आणि बोट दाखवत म्हणाली, आपल्या वयात आणि लायकीत राहून बोल अमृता पाटील, आणि लक्षात ठेव, आपल्या वहिनीशी बोलत आहेस. गौरी शिव पाटील नाव आहे माझं. ज्या भाईच्या जोरावर तू इतक्या उड्या मारतेस, मी त्याचीच बायको आहे. भाई लाड करतो तर त्याच्या डोक्यावर नाच, माझ्या डोक्यावर नाचण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला जमिनीवर आणेन, लक्षात ठेव. आणि हो, जाऊन कर तक्रार आपल्या भाईला की काय केलं आहे मी, आणि सोबतच तुझ्या डोक्यातील घाणेरड्या गोष्टींबद्दलही त्याला सांग.
बघते काय करतो ते, असं म्हणत गौरीने पुन्हा तिला थापड मारली आणि निघून गेली. अमृता तिच्याकडे रागाने पाहत होती. काय केलंस तू? शिवानीचा आवाज ऐकून अमृताने तिच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रूसोबत रागाच्या ज्वाळा धुमसत होत्या. शिवानी तिच्या जवळ आली आणि तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, काय झालं आहे? अमृताने तिला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाली, तिने मला मारलं. आजपर्यंत कोणी माझ्यावर बोटही उचलले नाही आणि काल आलेल्या त्या सो कॉल्ड वहिनीने माझ्यावर हात उचलला. तोंड सांभाळून बोल अमृता, आणि मला खात्री आहे की तूच काहीतरी केलं असणार, नाहीतर आजपर्यंत वहिनी माझ्याशी तरी कधी मोठ्या आवाजात बोलली नाही. तिला वेगळं करताना शिवानी म्हणाली, तिने तुमच्या सर्वांवर अशी काय जादू केली आहे की तुम्ही तिचे अनुयायी म्हणून फिरत आहात? तुम्हाला तिची चूक दिसत नसली तरी मी तिचा खरा चेहरा सर्वांसमोर उघड करेन. ती तिची जागा विसरली आहे. जर मी तिला तिची जागा दाखवली नाही तर माझं नाव अमृता पाटील नाही. धक्के मारून या घरातून तिला बाहेर काढेन, बघ तू, असं म्हणत ती तिच्या रूममध्ये गेली आणि थोड्या वेळाने बाहेर आली आणि ड्रायव्हरला शिवच्या ऑफिसमध्ये चालायला सांगितले. अमृता तणतणत ऑफिसमध्ये शिरली. तिला बाहेर थांबवण्यात आले आणि सांगण्यात आले की शिव कोणत्या तरी मीटिंगमध्ये आहेत. पण तिने ऐकले नाही आणि येऊन डोअर ओपन केले. सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. भाई, मला तुझ्याशी बोलायचं आहे, अमृता शिवकडे पाहत म्हणाली. मीटिंग चालू आहे, थोडा वेळ वाट बघ, मग भेट, निखिल असं बोलताच अमृताने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि शिवला म्हणाले, भाई, मला तुझ्याशी बोलायचं आहे आता. एवढं बोलून ती निखिलकडे पुन्हा रागाने पाहू लागली. शिवने तिच्याकडे पाहिले आणि नंतर सर्वांना निघून जाण्याचा इशारा केला. निखिलही सर्वांसोबत बाहेर गेला. काय झालं? जेव्हा शिवने विचारले तेव्हा अमृताचे डोळे अश्रूंनी डबडबले आणि तिने रडत येऊन त्याला मिठी मारली. अमृता, काय झालं? तू रडत का आहेस? शिवने तिला स्वतःपासून वेगळं केलं आणि तिचे अश्रू पुसत म्हणाला. त्याचवेळी त्याची नजर तिच्या गालावरील निशाणावर पडली. हे काय झालं? हे निशाण? शिवच्या आवाजात काळजी आणि राग दोन्ही स्पष्ट दिसत होते. भाई, ते ते तिने मारलं मला, अमृता रडतच म्हणाली. कोण? शिवने रागाने विचारले. तीच, जिला तू माझी वहिनी म्हणून आणली आहेस. याआधीही 2-3 वेळा असं घडलं आहे, पण मी ती वहिनी आहे म्हणून काहीही बोलले नाही. पण आज तिने मला एकदा नाही तर तीनदा सर्वांसमोर थापड मारली आणि म्हणाली की हे घर तिचं आहे तर तिचीच मर्जी चालेल आणि तुझीही काही अवकात नाही. जर तू काही बोललास तर ती तुलाही बघून घेईल, असं म्हणत अमृताने त्याला पुन्हा मिठी मारली आणि रडू लागली. शिवने अमृताच्या डोक्यावरून हात फिरवून तिला शांत करायला सुरुवात केली. त्याचं लक्ष वारंवार अमृताच्या गालावरील निशाणाकडे जात होते. आजपर्यंत त्याने तिला कधीही मस्करीतही स्पर्श केला नव्हता आणि गौरी अनेकदा तिच्याशी असं वागली हे त्याला सहन होत नव्हते. त्याने अमृताला स्वतःपासून वेगळे केले आणि तिचे अश्रू पुसत म्हणाला, चल, आणि तिचा हात धरून बाहेर आला. अमृताच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य उमटले. शिव तिला घरी घेऊन गेला आणि गौरीला आवाज देऊ लागला. त्याला कळले की ती शालिनीसोबत किचनमध्ये आहे. तो अमृताला सोबत घेऊन तिथे पोचला. त्याचा आवाज ऐकून गौरी बाहेरच येत होती. तेवढ्यात ते दोघेही दाराशी धडकले. गौरीने शिवचे रागावलेले डोळे आणि त्याच्यासोबत अमृताला पाहिले तेव्हा तिला सर्व काही समजले. तिने एकदा दोघांकडे पाहिले आणि मागे वळून आपल्या कामाला लागली. जेव्हा शिवने तिला पाहिले तेव्हा तो रागाने तिच्याकडे आला आणि तिचा हात धरून तिला स्वतःकडे वळवले आणि म्हणाला, how dare you, तुझी हिंमत कशी झाली असं करण्याची? गौरीने आपल्या हातांची घडी घातली आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, काय केलं आहे मी? शिवच्या भुवया उंचावल्या. इतक्या लवकर विसरलीस की तू माझ्यावर हात उचललास? अमृता म्हणाली. कधी? मी असं कधी केलं? हे ऐकून शिवने आश्चर्याने अमृताकडे पाहिले. भाई, ही खोटं बोलत आहे. मी का खोटं बोलेन आणि असं का करेन? मला चांगलंच माहीत आहे की तू पाटील साहेबांची लाडकी आहेस आणि तुझ्यासोबत असं करून मी त्यांना नाराज करू शकत नाही. गौरीने शिवकडे पाहिले आणि हलकेसे स्मितहास्य करत म्हणाले, भाई, तू हिचं ऐकू नकोस, ही खोटं बोलत आहे. पण मी खोटं का बोलेन? तर तू असं नाही केलंस? शिवने तिच्या डोळ्यात पाहत विचारले. का करेन मी असं? मग तिच्या गालावर ते बोटांचे ठसे कसे उमटले? आता हे मी कसं सांगू शकेन? मी ज्योतिषी नाही किंवा फिंगरप्रिंट एक्सपर्ट नाही. शिवने तिच्याकडे एकटक पाहिले. काय चाललंय इथे? शालिनीने विचारलं. काकी, तुम्हीच सांगा. इथे शिवानी, अवी नोकर चाकर आहे. मी कधी कोणाशी मोठ्या आवाजात तरी बोलले आहे का?
मग मी अमृतासोबत असं कसं करू शकते? तेही हे माहीत असून की माझा नवरा तिच्याबद्दल इतका पॉझिटिव्ह आहे. गौरी अमृताकडे बघत म्हणाली, भाई भाई I swear, मी खरं सांगते, हिने मला थापड मारली. अमृता शिवजवळ येत म्हणाली, पण का करेन मी असं? कारण मी तुझी चोरी पकडली आणि तुला आरसा दाखवला म्हणूनच. अच्छा, काय चोरलं आहे मी? गौरीने आपल्या हातांची घडी घालत विचारले. तुझी चोरी पकडली गेली आहे की कशी तू माझ्या भाईला फसवते, कसे अभिभाई आणि निखिल दोघांशीही तुझे चुकीचे संबंध आहेत, त्यांच्यापासून लपून. अमृता, शिव कडक आवाजात म्हणाला. भाई तू, मी खरं सांगत आहे, तुला गैरसमज झाला आहे बाळा. शिव म्हणाला. भाई तू हे बोलत आहेस, तू विसरलास का की किती खोटं बोलली आहे तुझ्याशी, कसं फसवलं आहे तुला, आणि तरीही तू तिच्यावर विश्वास ठेवतोस? शिवने गौरीकडे पाहिले, जी त्याच्याकडेच पाहत होती. तो म्हणाला, तुझा अजूनही गैरसमज होत आहे. तू ज्याचं नाव हिच्याशी जोडत आहेस त्यांच्यावर माझा विश्वास आहे. तूच काय, देव जरी येऊन म्हणाला की निखिलने मला फसवलं आहे तर मी त्याच्यावरही विश्वास ठेवणार नाही. त्याचे शब्द ऐकून गौरीने आपली नजर खाली केली आणि स्वतःशीच म्हणाली, चला, किमान मित्रावर एवढा विश्वास तरी आहे. पण याचा अर्थ असा नाही की कोणी माझ्या बहिणीवर असा हात उचलावा. ती लहान आहे आणि नासमज सुद्धा. जरी तिने काही चूक केली असली तरी तिच्याशी असं वागण्याचा अधिकार इतर कोणालाही नाही. शिव गौरीजवळ येत म्हणाला, जेव्हा मुलं त्यांचं बालपण विसरतात तेव्हा त्यांना आठवण करून देणं गरजेचं असतं. पुढे जाऊन याच गोष्टी त्यांचे भविष्य घडवण्यास मदत करतात आणि जर त्यात काही चूक झाली तर पालकांना दोषी ठरवावे लागते. तू तिला तुझी मुलगी म्हणून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आहे, तर तुझी बायको या नात्याने तिच्या आईचं कर्तव्य मी पार पाडलं आहे. जर वडील नरम असतील तर आईला मुलांचे संगोपन कठोरपणे करावे लागते, अन्यथा मुले स्वतःला सर्वांचे बाप समजू लागतात. गौरीनेही त्याच अंदाजात शिवकडे पाहून म्हटले आणि निघून जाऊ लागली. शिवने तिचा हात धरला तेव्हा गौरीने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, मुलांसमोर मोठ्या गोष्टी बोलू नयेत पाटील साहेब, नाहीतर त्याचा त्यांच्यावर वाईट परिणाम होतो. मग जवळ येत ती हळूवारपणे म्हणाली, आपली ताकद दाखवायची असेल तर रूममध्ये येऊन दाखव. शिवने तिच्याकडे पाहिले तेव्हा गौरीने हसून डोळे मिचकावले आणि आपला हात सोडवून पुढे सरकली. जाताना तिने अमृताकडे पाहिले आणि तिच्या जवळून जाताना म्हणाली, तू अजून खूप कच्ची आहेस बाळा. असं म्हणत ती उपहासाने हसली आणि पुढे गेली.
अमृता जळून उठली. तिने शिवकडे पाहिले आणि म्हणाली, बरोबर बोलली ती. तिच्यासमोर तुझी काही अवकात नाही. तू. अमृता तिचे शब्द पूर्ण करण्याआधीच तिच्या गालावर अजून एक थापड पडली. सभ्यतेने बोल. मोठा भाऊ वडिलांसारखा असतो आणि त्याने तुला मुलीसारखे वाढवले आहे. तो तुला खूप प्रेम करतो म्हणून तो तुझा असभ्यपणा सहन करेल, पण मी ते सहन करणार नाही. मी तुला शिष्टाचार शिकवेन, गौरी बोट दाखवत म्हणाली. अमृताचे डोळे अश्रूंनी भरले. तिने शिवकडे पाहिले. How dare you? Shiv गौरीजवळ येत म्हणाला, बस. तुझ्या अशा वागण्यामुळेच ती इतकी बिघडली आहे की ती स्वतःला तिच्या वयापेक्षा मोठी समजू लागली आहे. ना मोठ्यांचा आदर, ना बोलण्याची पद्धत. माझ्या भावांनीही मला खूप प्रेमाने वाढवले आहे. त्यांच्या पाठिंब्याने मी अनेक मोठे मोठे पंगे घेतले, पण ते योग्य होते. मी कोणालाही त्यांची जागा दाखवण्यासाठी किंवा त्यांना धडा शिकवण्यासाठी वाईट वागणुकीची दुकाने उघडलेली नाही. असं म्हणत ती निघणारच होती, तेवढ्यात अमृता तिच्या समोर येऊन उभी राहिली. गौरीने तिला बाजूला ढकलले आणि पुढे सरकली. इतक्यात अमृता अडखळली आणि पडण्याच्या बेतात होती आणि मुद्दाम गॅसवर ठेवलेल्या भांड्यावर हात ठेवून ओरडू लागली. शालिनी आणि शिव तिच्याकडे आले. आह, खूप जळत आहे, अमृता रडत म्हणाली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गौरीला आश्चर्य वाटले की तिने इतक्या जोरात ढकलले नव्हते. शालिनीने अमृताचा हात नळाखाली धरला. गौरीने तिच्या जवळ येऊन पाहिले. मग शालिनीकडे बघत म्हणाली, मी औषध घेऊन येते. ती निघणारच होती तेव्हा शिवने तिचा हात धरला आणि म्हणाला, बहीण आहे माझी. बहिणीपेक्षाही जास्त ती माझी मुलगी आहे. आजपर्यंत मी तिच्याशी कधीही मोठ्या आवाजात बोललो नाही आणि तू तिच्याशी. आगीशी खेळायला खूप आवडतं ना तुला? असं म्हणत त्याने तिला ओढले आणि गॅसवर उकळत्या चहाच्या भांड्यात तिचा हात ठेवला. शिव, असं म्हणत शालिनीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत शिवने आपले काम केले होते. गौरीच्या तोंडातून एक उसासा निघाला. तिने शिवकडे पाहिले आणि आपल्या वेदना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत म्हणाली, बस काय, एवढंच? शिवने तिच्याकडे पाहिले तेव्हा गौरी त्याच्या डोळ्यात पाहत असत म्हणाली, भाजलं मला आणि डोळ्यात पाणी तुझ्या. हा तिरस्कार तुला नाही निभावता येणार पाटील साहेब. शालिनीने गौरीला ओढले आणि नळाखाली हात धरून शिवला म्हणाली, डोकं फिरलंय का तुझं? शिव काहीच बोलला नाही, पण दोघांनीही एकमेकांवर नजर रोखून धरली. गौरीने शालिनीपासून आपला हात सोडवला आणि शिवचा हात नळाखाली धरला.
शिवने तिच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात वेदना स्पष्ट दिसत होत्या. गौरीचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण ती मंद हसली आणि म्हणाली, खऱ्या चेहऱ्यावर बनावट चेहरा घालता येतो, पण भावनांची नदी एक दिवस भरून वाहतेच, जेव्हा एखाद्याच्या वेदना दुसऱ्याच्या डोळ्यात लालसरपणा आणतात. शिवने आपला हात तिच्यापासून सोडवला आणि बाहेर निघून गेला. शालिनीने गौरीला बाहेर आणले आणि शिवानीला औषध आणायला सांगितले. तिने औषध आणले. शालिनी गौरीच्या तळहातावर औषध लावत असताना तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. मी ठीक आहे काकी, गौरी म्हणाली, पण त्यावेळी शालिनीला काय बोलावं हे सुचत नव्हते. तिने गौरीला मिठी मारली. गौरीने आपले डोळे मिटले. शिव ऑफिसला परत आला होता. तो आपल्या केबिनमध्ये येऊन बसला होता. निखिल त्याच्या केबिनमध्ये आला आणि त्याच्या शेजारी बसला. काही काम होतं? शिव त्याच्याकडे पाहून म्हणाला. निखिलने एक नजर त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, तू सुधारणार नाहीस ना? शिवने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. निखिलने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि त्याचा हात धरून म्हणाला, रागात बुद्धी भ्रष्ट होते तुझी. समजत नाही की तुला इतका राग येतो कुठून की बाण हरपून जातो. असं म्हणत तो त्याला औषध लावू लागला. शिवने वेदनेने डोळे मिटले. आता दुखत आहे आणि करताना दुखलं नाही, इतकाही काय राग की स्वतःलाच त्रास करून घेशील. तुला कसं माहीत? शिवने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. वहिनीचा फोन आला होता. तिने मला सांगितले की तू काय केलं आहेस. समजत नाहीये तू तिच्यावर का रागावला आहेस. तुला तिला दुखवायचे आहे आणि स्वतःलाच त्रास होतो. का करतोस असं? जे काही केलं ते तिच्या फॅमिलीने केलं, यात तिची चूक नाही. मग तू तिचा द्वेष का करतोस? हो, मान्य करतो की तिने आपल्या वहिनीला भेटण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून चूक केली, पण तीही असहाय्य होती. किमान तू तिची बाजू समजून घ्यायला हवी होतीस. तू तिला कधी असं वाटू दिलं का की ती तुला काही बोलू शकेल? ती सर्वांपासून दूर गेली आहे, पण तिला तुझ्या हृदयापासून दूर करणं इतकं सोपं आहे का? ती सर्वांना प्रेम करते आणि जेव्हा तिला कळलं की तिच्या वहिनीची तब्येत ठीक नाही, तेव्हा ती स्वतःला रोखू शकली नाही. तिला भेटण्याच्या इच्छेने तिला जे वाटलं ते केलं. तिच्यावर तुझ्या रागावण्याचे कारणच समजत नाही. जर तू तिचा इतका द्वेष करत होतास तर तिच्याशी लग्न का केलं? तिला त्रास देण्यासाठी की स्वतःला? तिला वेदना देऊन स्वतःला त्रास देतोस, मग तू अशा गोष्टी का करतोस?
शेवटी ती तुझं बालपणीचं प्रेम आहे. तिचा तिरस्कार करणं सोपं नाही. मग तू सर्व काही विसरून का जात नाही? जर ती सर्व काही विसरून तुझ्याकडे येत आहे हे जाणूनही की तू तिच्याशी किती वाईट वागला आहेस, मग तूही ते विसरून जा. तसंही या सगळ्यात वहिनीचा काही दोष नव्हता. बालपणीचं प्रेम हे कोणी सांगितलं तुला? कारण जेवढं मला आठवतंय मी तुला हे कधीच सांगितलं नाही. शिवने विचारताच निखिलचे डोळे विस्फारले. त्याला औषध देताना आणि मलमपट्टी करताना सर्व काही बोलून गेला. त्याला हे कळलंच नाही की त्याने शिवसमोर सर्व काही सांगितले होते जे त्याने बोलायला नको होते. ते तुला कदाचित आठवत नसेल, पण तू एकदा परीचा उल्लेख केला होतास. शिवचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तो हसून म्हणाला. हो, पण गौरीच परी आहे हे कधीच म्हटलं नाही. शिव त्याच्याकडे पाहत म्हणाले. ते निखिल काही विचार करण्याआधी शिवने त्याचा गळा पकडला. बोल, तुला हे कसं कळलं? शिव, माझं ऐक. तिला सगळं माहीत आहे आणि तिनेच तुला सांगितलं आहे, हो ना? फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा. आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.